आणि हे काटोलं धुवून घेतले मी, हे धुतलेले काटोले. हे अर्धवट काटोल आपले शिजलेले आहे, त्याच्यामध्ये मी मिरची टाकली आणि हे अर्ध टमाटर मी असं शिजवणार आहे याला. याला झाकून नाही ठेवायचं आहे, धुवून घ्यायचं आहे. शिजल्यानंतर मी याला थंड केलेलं आहे. थंड केल्यानंतर याला फोडून घ्यायचं. याच्यामध्ये थोडं तिखट टाकलं, मीठ आहे, आणि मिरच्याही फोडून घ्यायच्या याच्यात. आणि हे छान झालं आहे आपलं भरीत. याच्यामध्ये कांदा टाकला. हे फोडल्यानंतर हे ह्या ज्या जाडे असते त्याच्यामध्ये अशा बी निघालेलं राहते, हे बी काढून टाकायचं. हे आपलं भरीत तयार झालं आहे. त्याच्यामध्ये थोडी कोशिंबीर टाकली. असं हे भरीत आपलं तयार झालेलं आहे. त्यावर थोडं पुन्हा कोशिंबीर टाकली.